तर मित्रांनो, परत एकदा आलो नदीला आणि परत एकदा मासे बारखानले पकडण्यासाठी आलोय आणि सगळी तयारी झालेली आहे उतरण्याची. बघू शकताय, कपडे चेंज करून टूब फुगून झालेले आणि एकदम बारखानले मासे पकडणारे. काहीतरी मळे बारीक भेटले तर ते चालतील, कारण तर दावण लावण्यासाठी दावण लावून बघणारे आज मित्रांनो. दावण जे असते त्याचं गळ असते, त्याला मासे लावून बघणारे, शिवडे मासे पकडण्यासाठी बघू. तर मित्रांनो, जाळे लावून झालेले आहेत आणि जाळे लावून आता 15-20 मिनटं झालेले आहेत. आता बघणार आहे जाळं चेक करून त्याला काय बारकाले मासे सापडलेत का नाही. जाळं आता काढूनच घेतो डायरेक्ट आणि जे काय बघू इथून काढून परत एकदा दुसरीकडे लावून बघणार आहे मी ते, कारण तर त्या दावणीचे मासे सापडत नाही लवकर. बघू आता काढून घेतोय आणि नंतर बघू. तर मित्रांनो, मासे लय कमी सापडल्यात, मोजून कमीत कमी 7-8 सापडलेले आहेत. बघू शकता लय कमी आहेत. आणि आता इथून सुद्धा 1 किलोमीटरवर लांब जायचंय, तिकडं खाली जायचंय, तिकडं दावण लावायची या माशाचे. आता गळाला लावायचे ते खाद्य म्हणून मोठ्या माशासाठी, शिवडे मासे साठी खास लावणार आहे. आणि आता इतक्या लांब आहे, मरू सुद्धा शकतात ते, तर लय पटक्यान निघून जायला लागणार आहे गाडीवरती. आणि पहिले सगळे जाळे वेळे सगळे भरून घ्यायला लागणार आहे.
तर मित्रांनो, बरीचशी मेहनत केली मासे बारकांले पकडण्यासाठी, पण काही जास्त सापडले नाही. कमीत कमीत 20-30 मासे तरी सापडायला पाहिजे होते ते बारखानले. बरेचसे जाळीसुद्धा लावलेले, पण काय सापडले नाही. 7-8च्या वरती काही सापडले नाही. आणि एका दावणीला 20-25 गळ आहेत, तर एक सुद्धा दावण पूर्णपणे लागणार नाही, अर्धीच लागन ती. बघू आता गाडी सुद्धा वळून घेतलेली आहे त्या साईडला, मग पाटक्याने निघून जायला लागणार आहे, कारण तर ते मासे मरू शकतात. आता निघायची तयारी. थोडं तर मित्रांनो, इकडं पोळ दिसतंय त्या साईडने आणलेले आहेत, तसं गावातनं यायला लागले रावण मारून. आणि बरंच थोडं लांबच होतं, 1 किलोमीटरवर लांब यायला लागलं या साईडला. आणि मासे थोडे कमी झालं लागलं आणि लय कमी सापडलेले दावण इथून तर त्या साईडने आरपार लावणार आहे. बघू काय मासे सापडतात का नाही. खास शेवड्यासाठी लावणार आहे, शिवडा मासा खास करून. बघू शकता मित्रांनो, ही दावण आहे आणि आजचे त्याला गळ असतात, हे असे गळ असतात. आता दिसत नसन, आता फार अंधार झालेला आहे मित्रांनो, अंधार पडलंय आणि 7 वाजले तर बराचसा उशीर सुद्धा झालाय. मासे सापडत नाही ते या गळाला लावायसाठी, लय कमी सापडलेत, फक्त 7-8 सापडलेले आहेत. आता हे घेतोय बांधून लावून. आणि गळ सुद्धा भरपूर आहेत, पण प्रत्येक गळाला काही मासा लावणार नाही मी, फक्त एखादा अर्ध्या गळाला लावणार आहे, बाकीचे 1-2 गळ असे सोडून. आता ह्यो शेजारी कड शेजारी आहे, त्याच्यामुळं इथे एक मासा लावून बघणार आहे मी. तर बघू शकता मित्रांनो, ह्यो असा आहे मासा. आणि ह्याला गळ असा लावायचा या साईडला, मग एकदम मध्यभागी लावायचा आहे. बघू शकताय मासा हलवायला सुद्धा लागलेला आहे.
आणि माग दोन गळ तर सोडलेले आहेत आणि चौथ्या गळाला लावतोय आता मासा दुसरा. आणि मासे सटकू सुद्धा शकतात, हातातनं उडी सुद्धा मारतात. त्याच्यात कमी पण मासे आहेत आणि उडी तर मारला तर मग काय कमी पडतील मासे. आणि जे मागाशी लावले ते लोळे होते ना, आता यो माळ्या मासा आहे बघू शकता. आणि एवढी मेहनत करून सुद्धा उद्या मासा भेटणच अशी काही गॅरंटी नाही एवढी. आणि मागाशी दोन गळ सोडले होते, आता तीन गळ सोडल्यात, कारण तर पहिले आरपार करून घेतो, हे दावण लावून घेतो आणि जर मासे उरले तर मग परत सुद्धा लावता येईल. तर चला मित्रांनो, ते आरपार गेल्याच्या नंतर परत एकदा दाखवतो. तर मित्रांनो आरपार तर आलेलो आहे या साईडला, या साईडला सुद्धा आता बांधून घेतोय. बांधून सुद्धा झालेले आणि असे थोडे हवेतनं नाही ठेवले, उंच उंच सुद्धा ठेवायला लागते दावून आरपारचे. पण आता हवा सुटलेलं आहे, त्याच्यामुळं काय कचरा अडकू शकतोय त्याला, त्याच्यामुळं कचरा अडकायला नाही पाहिजे, त्याच्यामुळं खाली मी लावलेले. अजून सुद्धा 2-3 मासे उरलेले आहेत आणि बाकीचे गळ सुद्धा बरेचसे सोडले, त्याच्यामुळं आता परत जे गळ सोडले त्याला लावून घेतोय.
आणि मित्रांनो बरीचशी मेहनत केलेली आहे, मासा तर भेटायला पाहिजे एवढी तर गॅरंटी नाही. जरी नाही भेटला तरी काय प्रॉब्लेम नाही, असं होतच राहतंय. एखाद्या दिवशी भेटतात, एखाद्या दिवशी नाही पण भेटत, तर चालतच राहते असं. तर मित्रांनो निघता निघता फार 8 वाजलेले आहेत आणि भरपूर उशीर सुद्धा झाला. आणि परत दुसरी सुद्धा दावण लावलेली आम्ही त्या साईडला, ते दाखवायला जमलं नाही, भरपूर उशीर झाला, टाइम पण झाला, त्याच्यामुळं काही जमलं नाही. आता चला भेटू सकाळ आता लवकर. तर मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे आणि उशीर सुद्धा झालेला आहे यायला. जसा काल संध्याकाळी झाला तसाच उशीर सुद्धा झाला यायला आणि घरी काही जमलं नाही दाखवायला. आता येऊन पोहोचलोय. काल दावणी लावल्या होत्या ते आता बघणार आहे काय भेटलं असेल ते. तर मित्रांनो आता ते चेक करून घ्यायला लागणार आहे. आता बघू काय, काल तर बरेच मेहनत केली, मासे पण नव्हते बारकाले सापडत. आता लावलेले दावण बघू. तर मित्रांनो एवढी मेहनत केलेली आहे पण एक नाही मासा सापडलेला असं वाटतंय. मासा असला तरी लगेच असा हातात वळतो येतं, घुस वाटत तर नाही मासा. बघू त्या साईडला जाऊन.
तर मित्रांनो, फायनली एक सापडलेलं आहे या साईडला आहे, तर तिथं जायला लागणार आहे. बघू शकता तिथं दिसत असेल मित्रांनो, शिवडा मासा आहे आणि तो बरीचशी मेहनत केल्यानंतर सापडलेला आहे, पण अजून पकडायचा आहे. त्याच्यानंतर म्हणता येईल. तर मित्रांनो, कधी पण शिवडा पकडताना असा इथं धरायचा आहे या साईडला. असं धरल्याच्या नंतर तो लगेच हातात सुद्धा येतोय आणि ताकद पण नाही करत जास्त करून. बघू शकताय चांगल्या साईजचा शिवडा सापडलेला आहे मित्रांनो. म्हणलं आम्हाला वाटत नव्हतं की सापडन म्हणून, एक तर दावण फेल निघाली त्या साईडची आणि आम्हाला वाटलं ही सुद्धा फेलच निघणार आहे, पण त्या साईडने फार उचलत आर त्या साईडला काही नाही सापडला. फार या साईडला येता येता एक सापडलेला आहे मित्रांनो आणि चांगल्या साईजचा शिवडा. तर म्हणलं आमची मेहनत मित्रांनो आखी वाया जाते. या माशासाठी मित्रांनो कालपासून मेहनत केलेली आहे आणि एक तरी सापडलं भेटायला तर जास्त आमचे गॅरंटी होती, 2-3 तरी सापडायला लागत होते, पण एक तरी सापडलंय आणि ते लय भारी झालेलं आहे मित्रांनो. एक तरी सापडलंय, नाहीतर अख्खी दावण फेल निघाली असते. तर चला मित्रांनो, आता दावण घेतो गुटाळून आणि नंतर दाखवतो परत एकदा. मित्रांनो, काही गुटाळायला एवढं काय अवघड नाही, असं हे थोडं गळाला असं हे तंगूस असं फिरवायचं थोडा आणि काय सोपं आहे असं. मित्रांनो, तुमच्या इकडं शिवड्या माशाला काय म्हणत असेल तर नक्की सांगा. जर दुसरं नाव असेल त्याचं आम्हाला काय माहीत नाही ते तेवढं. आमच्या इकडं शिवडाच बोलतात त्याला.
तर तुमच्या इकडं काय बोलत असेल ते नक्कीच सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, ज्या दावणी लावल्या होत्या त्या झाल्यात काढून आणि एक शिवडा सुद्धा भेटलेला आहे. आणि आता सगळे तुमचं उरकलेलं आहे, आता घरी जायला लागणार आहे आणि दुपारच्या नंतर मार्केटला सुद्धा घेऊन जाणार आहे. आणि आमच्या इकडं शिवड्याचा रेट आहे 600 रुपये किलो मित्रांनो. आणि जर तुमच्या इकडं किती रेट असेल काय असेल ते सांगा नक्कीच मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण तर लय मेहनत लागलेली आहे या व्हिडिओसाठी.